व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि छान छान स्टोरी पाहत राहा. प्रेमाचा उत्साह भाग बासष्टावा. नील ती फाईल धैर्यशीलने आत आल्या आल्या त्या फाईलबद्दल विचारलं. आधी बस तरी. धैर्यशीलला बसायला सांगून त्याने ड्रॉवर अनलॉक केलं आणि त्यातून एक ब्लॅक कलरची फाईल बाहेर काढली. ती धैर्यशीलकडे दिली. धैर्य, आता बघू नकोस. रात्री मी येतोय हॉटेलवर, तेव्हा बोलू. इथे बोलणं रिस्की आहे आणि ही फाईल कुणालाही दिसता कामा नये. तुला फाईल वाचल्यावर थोडीफार कल्पना येईल. डॉ. नील चेहऱ्यावर गंभीर भाव ठेवून म्हणाले. रिपोर्टमध्ये काही गंभीर आहे का? धैर्यशीलने विचारलं. हं आपण बोलू यावर. डॉ. नील. ओके, उद्या सकाळी बोलू आपण. आज रात्री आम्ही बाहेर जातोय. संध्याकाळी बोलता नाही येणार. धैर्यशील म्हणाला. ओके. आणखीन एक ही फाईल हॉस्पिटलबाहेर गेली आहे याची कानोकान कुणालाच खबर नकोय. या फाईलमध्ये सगळे ओरिजिनल रिपोर्ट आहेत. या फाईलच्या जागी दुसरे तेच डुप्लिकेट पेपर्स ठेवले आहेत. जरी कुणी ते रिपोर्ट बघायला गेलं तरी ओरिजिनल वाटतील. आता यापुढे तुला त्या लोकांना शोधून काढायचं आहे. धैर्य, जितकी मदत होईल तितकी मदत मी करेनच तुला. डॉ. नील धैर्यशीलकडे पाहत म्हणाला. हं एवढं सगळं सिक्युरिटी फक्त या फाईलमध्ये असलेल्या पीएम रिपोर्टसाठी असेल तर नक्कीच काहीतरी झोल आहे. विकी तर्क लावत म्हणाला. झोल नाही विकी, यात मर्डर झाल्याचे पक्के पुरावे आहेत. ते आपल्याला रिपोर्ट पाहिल्याशिवाय समजणार नाही. देवांश. हां, ये हो सकता है. आपल्याला खूप काळजीपूर्वक ते रिपोर्ट पाहावे लागतील. विकी म्हणाला. विकीच्या बोलण्यावर सगळ्यांनी हं चा सूर लावला. अजून थोडं बोलणं झाल्यावर ते सगळे केबिनमधून बाहेर पडले. रिपोर्टची फाईल सुरक्षितपणे त्या हॉस्पिटलमधून बाहेर आली होती. गार्ड्सच्या गराड्यात ते सगळेजण कारमध्ये येऊन बसले. त्यांचा चेहराही दिसला कुणाला नव्हता. रिस्क तर घेऊ शकत नव्हते कारण काही सांगता येत नव्हतं. सीटला डोकं टेकून शांत बसले. कारमध्ये अगदी शांतता होती. काम होईपर्यंत नुसती धाकधूक वाढली होती. हुश्श, फायनली रिपोर्ट आपल्या हातात आले. देवांश म्हणाला. त्यासाठी आपल्याला कोल्हापूरमध्ये त्या लोकांना चकवा द्यावा लागेल. देव, आता तर राहून राहून मला त्या लोकांवर डाऊट येतो की या सगळ्याच्या मागे ते लोक तर नाहीत ना? धैर्यशीलने मनात घोळत असलेला विचार बोलून दाखवला.
असूही शकतो. जर ते लोक एवढं तुमच्यावर नजर ठेवून आहेत, शिवांगीवर नजर ठेवून आहेत तर नक्कीच काहीतरी मोठं कांड केलंच असणार ना? विकीने म्हटले. तसं त्याच्या बोलण्याला त्या दोघांनीही दुजोरा दिला. तुझ्या मनात आले म्हणजे नक्कीच ते असू शकतं. आपल्याला खूप काळजीने सगळं हँडल करावं लागेल. देवांश म्हणाला. आता आपल्याला दोन्ही मॅटर खूप जास्त लक्षपूर्वक आणि हँडल करावे लागणार आहेत. कारण या दोन्ही मॅटरमध्ये मोठे मोठे व्यक्तींचा हस्तक्षेप असू शकतो. त्या पोलिसांना, वकिलांना पैसे देऊन किंवा काही कारणाने तोंड गप्प केली आहेत. याची पाळेमुळे खूप खोलवर असणार आहेत. विकी, नकुल, तुमचीही मदत मला शिवांगीच्या आईवडिलांच्या केसमध्ये लागते. हो धैर्य, आम्ही आहोत तू कधीही आम्हाला सांग आम्ही लगेच हजर असू. नकुल म्हणाला. हं, आपण निघू आता. विलाकडे जायला अर्धा एक तास इथेच गेला. त्या वाट पाहत असतील. धैर्यशील, हो. तसे देवांशने ड्रायव्हरला कार विलाकडे न्यायला सांगितली. आता सांग तू कधी प्रपोज करणार आहे? नकुल धैर्यशीलकडे बारीक डोळे करून पाहत म्हणाला. हो, उद्या संध्याकाळीच. गालात हसत त्याने त्या तिघांकडे पाहत म्हणाला. नशीब, आम्हाला वाटलं की तू म्हातारा झाल्यावर सांगतो की काय? विकी हसू दाबत म्हणाला. त्यावर देवांश आणि नकुल हसू लागले. जरा जास्तच बोलत नाहीये का तू? धैर्यशील बारीक डोळे करून पाहत म्हणाला. हे तरी फार कमी बोललो आहे. कॉलेजमध्ये असताना कसे आपण एकमेकांना बोलायचो आठवत नाही आहे का? विकी, हं. विलाच्या गेटमधून कार आत आली. ड्रायव्हरने कार सरळ मेन डोअर समोर थांबवली. कारमधून उतरून सरळ ते आत निघून गेले. आत येताच त्या चौघी दिसल्या ज्या मन लावून मूव्ही पाहत होत्या. जेवण झालं का तुमचं? देवांशने आत येताच विचारलं. नाही, जेवायचं आहे. तुमचीच वाट पाहत होतो. जेवण ऑर्डर केलं आहे. समोर पाहतच रावीने उत्तर दिलं. ओके. देवांश म्हणाला. तेही मग सोफ्यावर आरामात बसले समोर सुरू असलेला मूव्ही पाहून. रोमांटिक प्लस थ्रिलर मूव्ही लावला होता. हाय हाय किती रोमँटिक आहे यार. शिवांगी मूव्हीमध्ये असलेल्या हिरोकडे पाहत म्हणाली. ती इतकी मूव्ही पाहण्यात गुंग झाली होती की धैर्यशील आणि इतर बाकीचे आलेले तिला समजलंच नाही. धैर्यशील तिला टक लावून न्याहाळत होता. हो ना यार, कसला हॉट बंदा आहे. श्रद्धानेही शिवांगीच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाली. इकडे देवांशचा चेहरा लाल झालेला.
श्रद्धाचं बोलणं ऐकून तोही तिच्याकडे पाहू लागला. भूक लागली, आपण जेवण करूया का? नंतर ही मूव्ही पाहता येईल. धैर्यशील एकेक शब्दावर जोर देत म्हणाला. धैर्यशील थोडं मोठ्याने म्हणाला तेव्हा कुठं शिवांगीने मान वळवून बाजूच्या सोफ्यावर बसलेल्या धैर्यशीलकडे पाहिलं जो तिला पाहत होता. हो जेवूया. रावी पटकन म्हणाली. जेवणाची ऑर्डर आली होती. पटापट त्या चौघींनी ताटं वाढून घेतली. गप्पा करत त्यांचं जेवणही झालं. थोडा वेळ बसले आणि पुन्हा एकदा तो विला पूर्ण पाहू लागले. ते सगळे आता दक्षच्या रूममध्ये होते. जशी त्याने ती रूम सोडली होती तशीच तशीच होती. कोणत्याच वस्तूला त्याने हात लावला नव्हता. बेडच्या मागच्या भिंतीवर त्याचा फोटो होता. त्या फोटोत तो हसरा होता. कुणालाही वाटणार नाही फोटोमध्ये असलेल्या व्यक्तीने सुसाईड केलं असेल. त्या फोटोच्या उजव्या बाजूला थोड्या अंतरावर गिटार लटकलेली होती. दक्ष गिटार खूप छान वाजवायचा. रावीने त्या गिटारवरून हात फिरवला. नकळतपणे सगळ्यांचे डोळे पाणावले. श्रद्धा आणि शिवांगी रूम न्याहाळत होत्या तर बाकीचे दक्षच्या वस्तूंवरून हात फिरवत होते. बेडवर बसत ते सहाजण डोळे मिटून शांत बसले होते. त्या क्षणी त्यांना फक्त एकच वाक्य कानात घुमत होतं. हे तुम्ही इतकेही हळवे होऊ नका यार. जर कधी मी या जगात असलो नसलो तर तुमचं काय होईल? दक्ष ते एकत्र ओरडले. श्रद्धा शिवांगी दोघीही त्यांच्याकडे पाहू लागल्या. वहिनी इतक्या यातना देतात ना गं या आठवणी आपल्या जवळचा माणूस लांब गेला तर. बघ ना आपल्या जवळच्या माणसांना आपल्यापासून लांब करतो. मला तर आईचा चेहराही आठवत नाही. चेहरा आठवण्यासाठी तर आधी पाहिलं पाहिजे ना. श्रद्धा डोळ्यात आलेलं पाणी अलगद पुसत म्हणाली. खूप जास्त श्रद्धा, खूप वेदना होतात आणि हे दुःख ना कधीही न संपणारं आहे. शिवांगी भावूक झाली होती पण तिने लगेच सावरलं. श्रद्धा, इथले वातावरण खूपच भावूक झाले आहे. आपल्याला पुन्हा या सगळ्यांना नॉर्मल करायचं आहे. काहीतरी कर. शिवांगी हळूच तिच्या कानाजवळ पुटपुटली. का बोलला होता हा असा? कधी कधी आपल्या तोंडून निघालेले वाक्य ही खरे होतात. राशी चिडून म्हणाली. कदाचित नियतीने ते वाक्य त्याच्या तोंडून काढलं असेल. आपल्याला खरंच माहीत नसतं पुढे भविष्यात काय होईल. नियतीने काहीतरी त्या वाईट लोकांमुळे आपला दक्ष लांब गेलाय. धैर्यशील रागाने दात ओटकात म्हणाला. श्रद्धा मोठ्याने ओरडली तसे सगळे एकदम तिच्याकडे पाहू लागले. श्रद्धा ओरडली. का मोबाईलमध्ये काय पाहत आहेस? देवांशने विचारलं.
ते ना आज ना. श्रद्धा अडखळत बोलत होती की देवांशने तिच्याजवळ येत तिच्या हातातून मोबाईल खेचला. इकडे सगळ्यांच्या फक्त धैर्यशील सोडून भुवया आपोआप वर झाल्या. त्याने तिचा मोबाईल पाहिलं तर इन्स्टा ओपन होतं आणि त्यात एका मुलाचा शर्टलेस फोटो पाहून देवांशने तिच्याकडे जळजळीत कटाक्ष टाकला. हे काय पाहत होतीस? कोण आहे हा? त्याने विचारलं. आमच्या कॉलेजमधला फेमस सिंगर आहे. उद्या त्याचा शो आहे मुंबईमध्ये. रावी तोंड दाबून हसू लागली. इतकी जेलसी? बाबारे बाबा, अजूनही सुरुवातही झाली नाहीये. पण प्रेम आहे तर जेलसी तर होणारच ना. खूप क्यूट दिसत आहे भाई. हळूच रावीने तिच्या मोबाईलमधून देवांशचा फोटो क्लिक केला. ए तू दानिशबद्दल बोलत नाहीये ना? राशीने विचारलं. हो तोच. श्रद्धा म्हणाली. श्रद्धा म्हणाली. वा वा भारीच की. ए आपण उद्या जायचं हां. राशी म्हणाली. हो नक्की जाऊया. शिवांगी, श्रद्धा आणि रावी तिघीही एकत्र म्हणाल्या. तुमचं ते नंतर प्लॅन करा, आज रात्री पबमध्ये जायचे एवढे लक्षात ठेवा. देवांश श्रद्धाकडे गुशात पाहत म्हणाला. आमच्या लक्षात आहे. त्या चौघीही एका सुरात म्हणाल्या. ते लोक तिथेच अजून काही वेळ बसले. जुन्या आठवणीत रमले. खिडकीचा पडदाही वाऱ्याने हलत होता. अचानक मधेच वाऱ्याची झुळूक यायची. चार वाजता ते सगळेजण त्या विलामधून बाहेर पडले. राशी, नकुल, विक्रम त्यांच्या त्यांच्या घरी गेले होते तर हे पाचजण हॉटेलमध्ये आले. आल्या आल्या धैर्यशील आणि देवांशने आरामशीर सोफ्यावर पाय पसरून पडले तर त्या तिघीही बेडरूममध्ये निघून गेल्या होत्या. सिलिंगकडे पाहत दोघेही कसलातरी विचार करत होते. देव. धैर्यशीलने आवाज दिला. हूं बोल. देवांश म्हणाला. तुझं श्रद्धावर खूप प्रेम आहे ना? धैर्यशील अचानक हा प्रश्न विचारल्याने देवांशकडे पाहू लागला. असं का पाहतोयस? धैर्यशीलने विचारलं. तुला माहितीये तरीही विचारत आहे. मी सगळ्यात आधी तुझ्याजवळ बोललो होतो ना, विसरलास का? तुला माहीत असतानाही तिचं लग्न कसं काय ठरवलं? यावर बोलायचं आहे मला. नशीब लग्न झालं नाही, नाहीतर मला आयुष्यभर देवदास म्हणून फिरावं लागलं असतं. देवांश गाल फुगवून त्याच्याकडे पाहत म्हणाला. ते तर आहेच पण मला तुला सांभाळावं लागलं असतं ना? तुझ्याबरोबर ड्रिंक करायला बसावं लागलं असतं. सोड ना, लग्न झालं नाही ना. धैर्यशील नाटकी सुरात म्हणाला. असं काही झालं नाही ना, गप्प बस. की ते सोड, उद्याचं प्लॅनिंग केलं आहे ना? कसं प्रपोज करणार आहे ते तुला ॲड्रेस सेंड केला आहे त्या ठिकाणी जा. मस्त वाटेल तुम्हाला दोघांनाही. मी सांगितलं आहे फ्रेंडला, त्याने सगळी व्यवस्था केली आहे. देवांश म्हणाला. ओके thanks. Dhairyasheel काही वेळाने त्यांनी चहाची ऑर्डर दिली होती. खिडकीजवळ असलेल्या खुर्चीत निवांत बसून समोरचा नजराणा पाहत होते. संध्याकाळचे आठ वाजले होते. गर्ल्स साडे सात वाजल्यापासून मास्टर बेडरूममध्ये रेडी व्हायला गेल्या होत्या. त्या अजूनही रेडी होत होत्या. पाच मिनिटांनी मास्टर बेडरूमचा दरवाजा उघडला गेला तसे त्या दोघांचेही लक्ष त्या दरवाजाकडे गेले. पहिले रावी पुढे आली आणि मग त्या दोघीही तिच्या बाजूला येऊन उभ्या राहिल्या. देवांश, धैर्यशील दोघेही उठून उभे राहिले एकटक पाहत त्यांच्या प्रेमाकडे. रावी त्या दोघांना असं पाहून हसलीच. हे भगवान, प्रेमात माणसे खरंच वेडी होतात का? तिने मनातल्या मनात स्वतःला प्रश्न केला. श्रद्धा, शिवांगीने तर त्या दोघांची रिएक्शन पाहून लाजून माना खाली केल्या. अह. रावीने मुद्दाम आवाज काढला जेणेकरून देवांश आणि धैर्यशील दोघेही भानावर येतील. त्या तिघींनी ब्लॅक ड्रेस घातला होता जो गुडघ्यापर्यंत होता. फक्त तिघींची ड्रेसची डिझाईन आणि स्टाईल वेगवेगळी होती. त्यांच्या ग्रुपने ठरवलं होतं की सगळ्या गर्ल्स ब्लॅक कलरचा ड्रेस घालणार. बॉईज त्यांना माहीत नव्हतं. देवांश आणि धैर्यशीलने ब्ल्यू जीन्स घातली होती आणि व्हाईट टी-शर्ट आणि त्यावर ब्लॅक लेदर जॅकेट. दोघेही कूल आणि हँडसम दिसत होते. देव, रावीचा फोटो काढून शिवाला पाठव जरा. बिचाऱ्यावर अन्याय नको व्हायला. धैर्यशीलने हळूच देवांशच्या कानात सांगितले. हं समजलं. इथेही प्रेमाची गाडी अजून अडकली आहे का? देवांश, सुरुवात कुठे झाली? शिवा तर नुसता कामात अडकून पडला आहे. धैर्यशील, मी आहे ना, काळजी नको करू. त्याची गाडी आपण रुळावर आणू. डोळे मिचकावत देवांश म्हणाला. अरे तुम्ही सांगितलं नाही आम्ही तिघी कशा दिसतो ते. रावी देवांश आणि धैर्यशीलकडे पाहत म्हणाली. सुंदर दिसत आहात दोघेही. एकसाथ म्हणाले. निघूया? धैर्यशीलने विचारलं तसे ते चौघेही एकत्र म्हणाले, हो निघूया. रूममधून बाहेर पडताच त्यांनी विकी, नकुल आणि राशीला कॉल करून निघालो म्हणून सांगितलं तसे ते लोकही घरातून निघाले. हॉटेलबाहेर रेंज रोव्हर कार उभी होती. धैर्यशील स्वतः कार चालवणार होता. त्याने एका गार्डकडून कारची चावी घेतली. कार अनलॉक केली आणि तो ड्रायव्हर सीटवर बसला आणि त्याच्या बाजूला देवांश आणि या तिघी मागे. बाकीचे गार्ड दुसऱ्या कारमध्ये होते. ते काही अंतर ठेवून त्याच्या कारमागे राहणार होते. धैर्यशीलने काही सूचना दिल्या होत्या रॉकी आणि जॅकला. मी एक बोलू का? शिवांगीला अचानक काहीतरी आठवलं तसे तिने पटकन बोलली.
हां बोल. देवांश म्हणाला. तुम्ही अचानक असे त्या लोकांपुढे जाऊ नका. शिवांगी त्या चौघांचे चेहरे पाहत म्हणाली. का? ते तिघे एकत्र म्हणाले. तुम्हाला त्या लोकांच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला बघायचा ना? शिवांगीने विचारलं. हो. ते तिघेही एकत्र म्हणाले. चेहऱ्यावर मास्क लावून आत या. मी आणि श्रद्धा पहिले आत जातो, मग तुम्ही आत या. तसे त्या लोकांचे फोटो पाहिले आहेत, मला लगेच लक्षात येईल. शिवांगी म्हणाली. तसे त्या तिघांनीही हो मध्ये माना डोलावल्या. दहा मिनिटांनी रेंज रोव्हर कार मुंबईतील अलिशान अशा पबसमोर थांबली. श्रद्धा आणि शिवांगी दोघीही कारमधून खाली उतरल्या. त्यांच्या मागे दोन गार्डही आत गेले. बाकीचे सगळे मास्क लावून कारमधून उतरले. एकमेकांकडे पाहत त्यांनी पबमध्ये एंट्री केली. आत येताच त्यांची नजर पूर्ण पबमध्ये फिरली. श्रद्धाने आवाज देताच ते सगळे उजव्या बाजूला असलेल्या सोफ्याकडे वळले, जिथे आधीच शिवांगी आणि श्रद्धा बसल्या होत्या. शिवांगीची नजर पूर्ण पबमध्ये फिरत होती. तिला हवा असलेला चेहरा अजून काही दिसला नव्हता. एका पायावर एक पाय ठेवून ऐटीत बसली होती. धैर्यशील येऊन तिच्या बाजूला बसला. त्याने अलगद तिच्या कमरेवर हात ठेवून तिला जवळ ओढलं. अहो. शिवांगी डोळे बारीक करून म्हणाली. एवढ्या अंधारात कुणाचं लक्ष जाणार आहे? चूप बस ना तू. मी काही करत नाहीये. धैर्यशीलने तिच्याकडे डोळे वटारून पाहत म्हणाला. तशी ती एकदम गप्प बसली पण तिची नजर मात्र सगळीकडे फिरत होती. डिम लाईट आणि फोकस लाईटमुळे थोडेफार चेहरे दिसत होते. यांचा ग्रुप बसला होता की अजून एक ग्रुप ने त्या पबमध्ये एंट्री केली.